बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे लेंडी प्रकल्पात जाणाऱ्या भासवाडी गावातील नागरिकांना भूखंड वाटप करण्यात आले. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे लेंडी प्रकल्पात जाणाऱ्या भासवाडी गावातील नागरिकांना भूखंड वाटप करण्यात आले. पुनर्वसन कार्यकारी अभियंता विवेकानंद तिडके साहेब यांच्या नेतृत्वाखाली चिठ्ठ्या टाकून भूखंड वाटप करण्यात आले. मुखेड तहसील कार्यालयाचे कर्मचारी व तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी या भूखंड वाटप प्रक्रियेमध्ये उपस्थित होते. एकूण लाभार्थी 165 होते. त्यापैकी 163 ना भूखंड वाटप करण्यात आले व उर्वरित लाभार्थ्यांना स्वच्छ पुनर्वसन देण्यात येईल असे मत व्यक्त तिडके साहेब यांनी केले. यावेळी गावाचे सरपंच बालाजी पाटील, पोलीस पाटील, संपूर्ण गावकरी लाभार्थी प्रत्यक्षात उपस्थित होते व लवकरच 3,69,000 वाढीव कुटुंबाचे अनुदान नोटीस येणाऱ्या 18 मार्च 2024 सोमवारपासून सुरुवात करण्यात येईल असे माहिती प्रशासकीय माध्यमातून मिळाली. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गंगाराम आनंदा सूर्यवंशी.
150, 151 असे लिहून घ्या.
माधव लक्ष्मण सूर्यवंशी.
हा, हे घ्या, लिहून घ्या.
लहान मुलाकडून किंवा आपल्याकडूनच, लहान मुलगा असेल तर त्याच्याकडून, त्याच्या हातानेच चिठ्ठी काढली जाईल. की ज्याची निघेल त्यांना पहिला प्लॉट, तो जर शेतकरी असेल तर त्याला पहिले 2 प्लॉट, जर तो बिगर शेतकरी असेल तर 1 प्लॉट. अशा प्रकारे आपण वाटप सुरू करू. जिथं आपल्याकडं नकाशा पण आहे, नकाशाचे नंबर आहेत, त्याच्यानुसार त्याला फक्त दाखवलं जाईल आणि पुन्हा जागेवर पण त्याला प्लॉट दाखवला जाईल. ठीक आहे.
गौशाली कोण आहे?
शेतकरी गौशाली हा
गौसाली कोण आहे हो?
तुम्ही गावातले काय? हे तुम्ही कोण?
त्याला पैसे पाहिजे का विचारा मामा, पैसे पाहिजे का त्याला विचारा की पैसे पाहिजे का त्याला?
तुम्ही कोण आहे?
सर त्याला पैसे पाहिजे का प्लॉट पाहिजे विचारा.
शेत आहे बरं द्या हो.
ए द्या पाटील
हो, गावा असल्या परी झालं ते.
हा पैसे देऊ द्या, पैसे देऊ द्या, पैसे देऊ द्या, पैसे
पैसे द्या तुम्ही त्याला.
त्याला विचारा की त्याला
रायना तिथं हो.
तुम्हाला काय हवं? तुम्हाला काय
तुझं भेटलं शिव? अजून कोणाचं नाव आहे? अजून
170,
आईचं बाबाचं दोघाचं बी अजून.
117, 118. आता सुरू करण्याच्या पहिले ते चिठ्ठ्या हा यांच्या हस्ते आता चिठ्ठी आणि सिरियलने आता प्लॉट त्यांच्या नावावर येईल.
ऐका. आकाश मामा. हो आकाश मामा.
दोन दोन दोन, एक नाही. ज्यांचं नाव निघेल त्यांना आता 2 पासून सुरुवात, म्हणजे शेतकऱ्याला तर 2 आणि 3 किंवा 2.
रोडवर किती सोडलेले आहेत ते बघा.
काय बी नाही ना.
त्याच्या टाका की त्याच्या टाका, त्याच्या टाका मोकळं.
खालीवरी झालं ते फाडायच्या होतं.
हा टाका टाका टाका, हा टाका.
रोडवर किती
काही सोडलं नाही, काय सोडलं नाही, काय काढा काढा.
काय नाही की
ये घे उचल उजव्या हातानं.
ओके आहे का विचारा समजायला. थांबा थांबा.
अरे काय सुरू आहे?
शादूच्या शेताकडून, शादूच्या घराकडून वरी झालंय.
सारखा सारखा बाजूला तुम्ही पुढं व्हा.
निवृत्ती नामदेव शेळके. अरे गर्दा करना का हो?
निवृत्ती नामदेव शेळके, बिगर शेतकरी, 7 नंबर, 7 नंबर.
चिट्ट्या एकसारखे जेवल्या ते असं हे नाही.
ते
विनंती आहे की त्यांनी बसून घ्यावं. लय वेळ नाही, आता एक 10 मिनिटाचा कार्यक्रम आहे, फक्त 10 मिनिटात फायनल करून मोकळे. 10 मिनिटं लागतील. हा, लक्षात घ्या, जे प्लॉट वाटप आहे त्याच्याप्रमाणे ही जी यादी आहे ती यादीच्या चिठ्ठ्या इथं झाल्या. एक लहान मुलगा जे बोलवण्यात येईल त्याच्याप्रमाणे त्या सिरियल प्रमाणे प्लॉट वाटप होईल. फक्त विषय जे आहे एक की इथं यादीमध्ये जर शेतकरी आहे आणि चुकून बिगर शेतकरी पडला असेल तर ते त्याने संबंधितांना सांगायचं, त्या अवॉर्डमध्ये नाव बघण्यात येईल. अवॉर्डमध्ये सखाराम तुकाराम नाव असेल तर त्याला जे काही प्लॉट नंबर अलॉट झाला त्याच्या बाजूचा एक प्लॉट त्याच्यासाठी राखीव ठेवण्यात येईल. ते बी कलेक्टर ऑफिसून सँक्शन येईल तेव्हा. ओके, जरा सहकार्य करा, उभा टाकू नका, बस आमचे पाय दुखाले.
ती यादी कलेक्टर साहेबांकडे छाननी होऊन गेली आणि ती आता मंजूर होऊन आली आहे. कलेक्टर साहेबांनी त्याला मंजुरी दिली आहे आणि तेच वाटप करायला सांगितलं आता. तर ती यादी आणि त्या शेतकरी बिगर शेतकरीनुसार आपण आता वाटप करणार आहोत. त्या यादीमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी बिगर शेतकरी आणि आपला भासवाडीचा निवाडा शेतीचा, ज्याचं निवाड्यात नाव आहे त्याचं नाव घेऊन, जर शेतीच्या निवाड्यात नाव असेल तर शेतकरी म्हणून त्याला 2 प्लॉट दिले जातील आणि बिगर शेतकरी असेल तर 1 प्लॉट दिला जाईल. आणि आपण एकदम असं तुमच्या समन्वयाने तुमचा विचार घेऊनच आपण आता प्लॉट वाटप करणार आहोत. निपक्षपाती करण्यासाठी पहिल्यांदा चिठ्ठ्याच काढणार आहोत. ज्या शेतकऱ्याचं नाव येईल तो जर बिगर शेतकरी म्हणजे ज्याचं नाव येईल तो जर बिगर शेतकरी असेल तर त्याला सिरियली म्हणजे लाईनीनं प्लॉट दिला जाईल. त्याच्या पुढे जर शेतकरी आला त्याला पुढचे 2 दिले जातील लाईन नंबरमध्ये घरात. त्याच्या पुढे जे येईल त्याला असं म्हणजे आपल्याकडे आता उपलब्ध प्लॉट संख्या 165 आहे. त्यातले 2 प्लॉट फक्त आम्ही वाटत नाही. एक ओपन स्पेसमध्ये आहे 156 नंबर आणि पहिला नंबर तिथून नाही सुरुवात करत, तो साईडने मोठा आहे म्हणून त्याचा शेवटी आपण निर्णय घेऊ जर कोणाला गरज पडली तर. 2 नंबर पासून प्लॉट वाटप करू ते 165 पर्यंत, 156 आणि 1 नंबर सोडून शेतकऱ्याला 2, बिगर शेतकऱ्याला 1. ठीक आहे. आणि अजून तुमचे काही विचार असतील आपण पुन्हा समन्वयाने काही मध्ये प्रॉब्लेम आला तर सॉल्व्ह करू.
संस्कृतीप्रमाणे आलेल्या पाहुण्याचा सत्कार करणं आपल्या अगत्याचं असून त्याप्रमाणे आपण सोयीस्कररित्या आपला सत्काराचा कार्यक्रम पार पडलेला आहे. यापुढील कार्यक्रम आपल्या गावचं 75% पुनर्वसन हे मौजे खानापूर तालुका देगलूर येथे झालेलं आहे. आपल्या राहिलेल्या 128 कुटुंबाचं पुनर्वसन बिहारीपूर येथे आपण मागणी केल्याप्रमाणे शेतकरी बिगर शेतकरी याप्रमाणे आपल्याकडे प्लॉटची यादी तयार आहे. त्या यादीचं वाचन श्री तिडके साहेब आणि लोकरे साहेब करतील. आपल्या गावामध्ये आपले जे काही मत मतांतर आहेत आपण त्यांना सांगू, सगळ्याची संमती झाल्यानंतर प्लॉटचं वाटप होईल आणि प्लॉटचं वाटप करण्यासाठी आपण त्याला सहकार्य करायचं, प्रशासन आपल्याला सहकार्य करेल. हा प्रश्न बरेच दिवसापासून चिघळत होता, तर आता ही गोष्ट चांगल्या आनंदाची गोष्ट आहे प्लॉटची. ज्या लोकांना नितांत प्लॉटची आवश्यकता आहे त्यांना प्लॉट मिळू द्या. कुणाची काही अडचणी जरी असल्या त्या अडचणी साहेबाला सांगून आपण अडचणी सोडून घेऊ. आणि दुसरा प्रश्न आपला 3,69,000 वाढीव कुटुंबाचा भेटायचा आहे, तर आपला प्लॉटचा प्रश्न मिटल्याशिवाय 3,69,000 मिळणार नाही, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपला प्लॉटचा प्रश्न मिटवून घेऊन 3,69,000 रुपये सुशिक्षित बेकार पोरं आहेत, कुणाला घर बांधायचा प्लॉट भेटला लगेच पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या पदरामध्ये पैसे सुद्धा पाडून घ्यायचा प्रयत्न आपण करू.
आपण ते आता यादी वाचन करतील तिडके साहेब, त्याचे मार्गदर्शक तत्व त्यांनी प्लॉट वाटपाचे सांगतील आणि आपलं काय आहे ते आपण सरपंच, आपण गावचे लोक सगळे सांगू. त्यानंतर प्लॉटची वाटपची प्रक्रिया चालू होईल. यापुढील तिडके साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
121 प्लॉट आपण आता वाटप करतो, बगर शेतकरी शेतकरी. त्याच्यामध्ये काही कमी जास्त होते आणि ज्या ठिकाणी आपण ज्यांना समजा शेतकरी म्हणून पुरावा इथं ज्यांना बगर शेतकरी असलं तर शेतकरी म्हणून पुरावा द्या, त्याच्यानंतर त्याचा लगायत प्लॉट सोडला जाईल. आणि जे तीन लोकांचे जे प्रॉब्लेम आहे आपल्या गावामध्ये, 2-3 माणसाचं जे लगाईत त्याच्या घराला लगाईत द्या म्हणून आहे, त्या लोकांना आपण संमती करून एखादी एकर चालते का समजा गावाल्याला. आपल्या गावामध्ये म्हणजे काय उभं भांडण वगैरे उभं एकूण एकाचं व्हायच्यापेक्षा जे 2-3च नावाचं हे आहे तिथं 3च जणांचा प्रॉब्लेम आहे, ते 3 जण जर प्रॉब्लेम सुटलं तर समजा योग्य ते वाटप होते, जास्तीला आनंदानं गाव राहिल्यासारखं राहते. नाव एक कसं आहे, गंगाधर पाटलाच्या घराला लागून एक प्लॉट आहे
हा, गंगाधर पडाच्या घर, गंगाधर यादवच्या नाव लागून
आणि एक गंगाधर यादवच्या नावानं
हे सहमतीनं करून घ्या. भाऊ भाऊ बाजूला चालते, त्याची सहमती कसं करणार?
भाऊ भाऊ बाजूला चालेल तर तुम्ही आपण गावाला मिळून सहमती करून घेऊ.
मग ते सगळ्याची सहमती करून घ्या की मग
एकूण एकाला देऊन घ्यावं, एकूण एकाला देऊन घ्यावं, ते
मग आमचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही कोणी असेल, हा हा ते
असं 2-3 नका. हे भाऊ इथं आला की नाही त्याला लागाय ते भाऊ द्या.
नाही नाही, भावाला भाऊ जवळच द्यायचं,
हा
हा असं द्या.
जवळच द्यायचं.
ऐका पहिलं, ठीक आहे, आकाश पाटील इकडे आहे का? ठीक आहे, नाही इकडे आहे का? आमचं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही आपण समजे मिळून आपणाला जसं सोयीस्कर पडते त्या पद्धतीने आपण
सोयीस्कर पडतंय ते आपण केलं पाहिजे,
करून घ्यावं,
जाऊ. आपणाला काही
आपण करून घ्यायचं,
करून घ्यावं, आपण करू, विरोध करायचा नाही कोणाला,
इथं विरोध करायचा नाही कुणाला, आपणाला
कोणाला विरोध करायचा नाही.
जागा तेच आहे.
विरोध करायचा नाही, विरोध करून असं काही करायचं नाही.
हे द्यावं ते तर शेतकरी आहे, शेतकऱ्याला द्यावंच लागते, त्याचं शेत आहे.
हा ऐका पहिलं, तुम्ही इकडे ऐका बालाजी पाटील, ते असं बी राहणार आहे का?
हो सरपंच, एक मिनिट,
एक मिनिट, काय करू माझा ऐका आता. चिठ्ठ्या टाकून काढू. हा, चिठ्ठ्या टाकून काढायच्या, ज्याची त्याला येईल त्याला. तुम्ही ग्रामपंचायतच्या आठानुसार तुम्ही तुमचं चेंज करून घ्यायचं. ओके, ग्रामपंचायत तुम्ही ताब्यात घ्या, तुम्ही तुमचं चेंज करा नमुना 8 नुसार. तुम्ही ग्रामपंचायत चेंज करू शकते तुमचं तुमचं
त्याचं काही घेणं नाही आपल्याला.
तुमच्या ताब्यात आलं तुम्ही करा ना चेंज.
काय नाही, आपला आपण करून घ्यावं गावामध्ये कुठं असलं तर.
इथं कशाला आता भांडण हे करता?
व्यवस्थित.
सिंग महबूब पिंजारी, 2 नंबर संभाजी धोंडीबा बनसोडे, 3 नंबर संजय संभाजी बनसोडे, 4 नंबर शेषराव धोंडीबा बनसोडे, उमर चांदसाब शेख, इस्माईल शादुल शेख, निजाम चांदसाब शेख, मारुती रामा आडगुलवार, तुकाराम पांडुरंग सूर्यवंशी, राजाबाई मारुती होकर्णे, निवृत्ती मारुती होकर्णे, रामराव नरबा होकर्णे, माधवराव नरबा होकर्णे, कृष्णाबाई नरबा होकर्णे, गणपत शेषराव खंडागळे, दादाराव माणिकराव जाधव, बालाजी दादाराव जाधव, रावसाहेब दादाराव जाधव, रमेश दादाराव जाधव, बापूराव माणिकराव जाधव, व्यंकट बापूराव जाधव, संजय बापूराव जाधव, विलास बापूराव जाधव, मारुती यादवराव सूर्यवंशी.
Gangadhar Govindrao Surya, Gangadhar Yadavrao Suryavanshi, Sopan Yadavrao Suryavanshi, Govind Pandurang Jadhav, Tejarao Pandurang Jadhav, Vishwambhar Laxman Jadhav, Dnyanoba Laxman Jadhav, Parmeshwar Laxman Jadhav, Laxman Narayan Suryavanshi, Madhav Laxman Suryavanshi, Dattatray Ramrao Suryavanshi, Gopal Dattatray Suryavanshi, Sheshrao Babarao Suryavanshi, Trimbak Sheshrao Suryavanshi, Rajeshwar Hanumantrao Suryavanshi, Venkat Tulshiram Suryavanshi, Ravan Tulshiram Suryavanshi, Tulshiram Ananda Suryavanshi, Ganpat Tulshiram Suryavanshi, Balaji Tulshiram, Narsing Sambhaji Suryavanshi, Gangaram Ananda Suryavanshi, Shivaji Sambhaji Suryavanshi, Gyanoba Ananda Suryavanshi, Ganpat Ramchandra Mirgude, Digambar Govind Konda Mangale, Ramchandra Jalba Mirgude, Sopan Digambar Konda Mangale, Gangadhar Bapurao Suryavanshi, Bapurao Raghunath Suryavanshi, Namdev Raghunath Suryavanshi, Abdul Hussain, Razak Hussain, Laxman Jalba Motekar, Ibrahim Tahir Sahab, Mohammed Ahmad, Madhavrao Nagorao Bansode, Balaji Annarao Shelke, Shivaji Annarao Shelke, Imam Sahab Ismail Sahab, Uttam Dhodiba Shelke, Vasant Maruti Khandagale, Datta Sopan Khandagale, Anandrao Sitaram Jadhav, Mirabai Hanumant Khandagale, Chandrabai Bapurao Jadhav, Laxmi Balaji Jadhav, Gopinath Pandurang, Sopan Toprao Jadhav, Nivrutti Laxman Jadhav, Prakash Ramrao Suryavanshi, Raghunath Ramchandra Mirgude, Chanchalbai Maruti Khandagale, Venkat Maruti Khandagale, Sitaram Vyankatrao Jadhav, Babarao Sitaram Jadhav, Dhondiram Sadashiv Jadhav, Devidas Dhondiram Jadhav, Bajirao Pandurang Jadhav, Hanumant Pandurang Jadhav, Shamrao Pandurang Jadhav, Balaji Shamrao Jadhav, Vijay Vaijnath Goga, Phullaji Raghunath Suryavanshi, Pundalik Phullaji Suryavanshi, Akash Shamrao Suryavanshi, Govind Shamrao Suryavanshi, Gangadhar Nivrutti Jadhav, Govind Maruti Shelke, Ramrao Govind Shelke, Namdev Govind Shelke, Ganpat Govind Shelke, Anwar Khan Karim Khan, Madhav Ganpat Shelke, Babu Dhondiba Shelke, Hanumant Datta Hokarne, Pundalik Govind Khandagale, Balaji Namdev Khandagale, Janardan Gangadhar Jadhav, Pandurang Shelke, Kamlabai Narayan Suryavanshi, Malanbi Hussain Pathan, Naga Gangaram Bhoi, Govind Pandharinath Suryavanshi, Usman Imam Sahab Shaikh, Nivrutti Ramji Khandagale, Govind Sheshrao Khandagale, Santosh Prabhu, Shaikh Salim Yawar Sahab, Shaikh Ismail Mehtab, Subhash Sopan Suryavanshi, Nivrutti Namdev Shelke, Mastan Ali Hussain Ali, Gaus Ali Nanesha, Hussain Ali Nanesha, Apparao Deshmukh, Shaikh Jaleel, Shaikh Khaja Miya आणि मोहम्मदीन मियाँ साहेब कोटगेळे.
लहान मुलाकडून किंवा आपल्याकडूनच, लहान मुलगा असेल तर त्याच्याकडून, त्याच्या हातानेच चिठ्ठी काढली जाईल. ती ज्याची निघेल त्यांना पहिला प्लॉट, तो जर शेतकरी असेल तर त्याला पहिले 2 प्लॉट, जर तो बिगर शेतकरी असेल तर 1 प्लॉट, अशा प्रकारे आपण वाटप सुरू करू. इथं आपल्याकडं नकाशा पण आहे, नकाशाचे नंबर आहेत, त्याच्यानुसार त्याला फक्त दाखवलं जाईल आणि पुन्हा जागेवर पण त्याला प्लॉट दाखवला जाईल. ठीक आहे. बालाजी अण्णाराव शेळके इथे
कॉल करून टाकून द्यावं.
होऊन जाऊ त्यांचा प्लॉट वाटप. बिगर शेतकरी, बिगर शेतकरी.
चार वेळेस
69 मोहम्मद अहमद, तुम्ही आहेत का? 69. राजाबाई मारुती होकर्णे.
आता ह्या यादीला काही खाडाखोड करू नका, मार्ग मोकळा करू.
तुमचा सकारात्मक प्रतिसाद बघून शासन सुद्धा आता सकारात्मक झालेलं आहे.
ग्रामपंचायती यादी अंतिम ठराव ही ग्रामपंचायतीचा ठराव आहे.
पहिलं जे आपलं असं हे होतं ठाम की फक्त इटग्याळ, कोरगाव आणि वाळुंकीसाठी स्वेच्छा आहे, पण मी आता सांगतो, आम्ही सर्व गावाला ज्यांना पाहिजे आहे त्यांना आम्ही स्वेच्छा आणायचा प्रयत्न करत आहोत. आता समजा इथं कुणी राहिलं बाहेरचंच आणि त्याला जर जमीन उपलब्ध होत नाही तर त्याला आम्ही स्वेच्छा देऊ, ते प्रॉब्लेम. सरपंच साहेब होते, कलेक्टर साहेब होते, SDM होते, तहसीलदार होते. 22 जण अजून असं आहेत त्यांचं म्हणणं होतं की ज्यांचं नावच नाही आहे. मग कलेक्टर साहेब म्हणले की आपण आता टप्प्याटप्प्याने जाऊ, जसं रावणगावला केलं, जसं इटगेळला केलं. इटगेळ सुद्धा अजून 95% प्रॉब्लेम सॉल्व्ह आहे. म्हणजे अजून काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला प्लॉट द्या, आम्हाला स्वेच्छा द्या, तिथं काही अजून पूर्ण झालेलं नाही गोष्ट. रावणगावच्या सुद्धा खूप जणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला प्लॉट भेटला पाहिजे, एकच भेटला, दोन भेटायला पाहिजे. तर म्हणले की हा टप्पा आपण पार करू, ज्यांचं यादीत नाव आहे त्यांचं आज संपून टाकू, म्हणजे वाढीव कुटुंबाचं जे स्वेच्छा पुनर्वसन आहे त्याचं वाटप करायचा मार्ग मोकळा होऊन जातो. त्याच्या नोटीसी पण भेटल्या का तुम्हाला? भेटतील आज किंवा उद्या. हा नोटीस आज साहेब नाही आहे.
ज्याचे वगळण्यात आलेत नाव आहे म्हणजे 129 मधून.
नाही, वाढीच्या तुमचं ते पैसे वाटपाचा जे आहे विषय तो, हा तो सोमवारपर्यंत तुम्हाला ते भेटून जातील, आज प्लॉट वाटप पूर्ण झाल्यावर. आणि मग ह्याच्यामध्ये जे काही समस्या उद्भवतील ते आपण एक एक सॉल्व्ह करू, एक एक एका वेळेस एका कुटुंबाची समस्या घेऊ, त्यांना कसं होईल ते व्यवस्थित होईल. ठीक आहे. 70 नाही नाही, उगा सिरियली संपू द्या सगळं. आता पुन्हा आपल्याला जे समन्वयाने बदलायचे ते बदलू.
तेजराव पांडुरंग जाधव, उस्मान इमाम शेख,
उस्मान इमाम शेख, बिगर शेतकरी 12 नंबर. शामराव पांडुरंग जाधव.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लेंडी प्रकल्पाचे 3,69,000 अनुदान हा चार गावाला वाटप झाला होता. त्याच्यानंतर इटगाळ आणि मुक्रामाबाद हे स्वच्छ पुनर्वसन त्यांना वाटप झाल्यानंतर आज पाहू शकता भासवाडी या ठिकाणी भूखंड वाटप झालेला आहे. भूखंड वाटप करण्यासाठी कार्यकारी अभियंता तिडके साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भासवाडीचे 165 भूखंड वाटपाची प्रक्रिया आज या ठिकाणी पार पडलेली आहे. कशा पद्धतीने पार पडली आणि कोण्या डॉक्युमेंटच्या आधारावर त्यांना या ठिकाणी भूखंड देण्यात आले ते जाणूया. साहेब, आजचे काय नियम आणि आहे अटी होते?
महाराष्ट्र पुनर्वसन कायदा 1999 प्रमाणे प्रकल्प बाधितांना आपण भूखंड वाटप करतो. त्यात पुन्हा शेतकऱ्यांना 2 भूखंड आणि बिगर शेतकऱ्याला 1 भूखंड असं वाटप केलं जातं. तर हे काम महसूल विभागामार्फत केलं जातं. माननीय जिल्हाधिकारी यांनी जी यादी मंजूर केलेली असते प्रकल्प बाधितांची, त्या यादीनुसार तहसीलदार यांनी ते वाटप करणं अपेक्षित होतं. पण सध्या निवडणुकीच्या कामामुळे तहसीलदार व्यग्र असल्यामुळे आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी आदेश दिल्यामुळे आज आपले सहाय्यक जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये
नाही, आज भूखंड प्रक्रिया पार पडली भूखंड वाटपाची, किती किती कुटुंब आले?
बिहारीपूर भूखंड वाटप पार पडलं. तर आपली जी यादी होती तिथं बिहारीपूर ते वाटप करायचं ती 121 जणांची होती. तर त्यापैकी आता आज आपण 111 कुटुंबांना 165 भूखंड वाटप केलेले आहे. आणि उर्वरित कुटुंबांचं पण आपण त्यांच्या इच्छेनुसार एकतर त्यांना जर स्वेच्छा पुनर्वसन हवे असेल तर ते देण्यात येईल किंवा त्यांना भूखंड हवे असतील तर त्यांना भूखंड देण्यात येईल.
तर हे भूखंडाचे प्रमाणपत्र केव्हा देण्यात येणार आहे?
अगोदर काय होईल, हे जे भूखंड आहेत ते त्या त्या शेतकऱ्यांना त्यांच्या ताब्यात दिले जातील. ताबा प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर मग ती यादी माननीय आपले जे आहेत जिल्हाधिकारी त्यांच्याकडे तहसीलदार मुखेड यांच्यातर्फे पाठवली जाईल आणि मग त्या यादीनुसार आपले जे जिल्हा पुनर्वसन अधिकारी आहेत त्यांच्याकडून हे पुनर्वसन कार्यालयाकडून भूखंड दिले जातात.
तर जे बाकीचे जे उर्वरित उरलेले 10 कुटुंब आहेत, जे आता स्वच्छ पुनर्वसन, त्यांना किती अनुदान भेटणार आहे, किती दिवसामध्ये लाभ भेटणार आहे?
नाही, ते आता आपण पॅकेज असं ठरवू की एक नवीन GR पण आलेला आहे शासन निर्णय. ॲक्च्युली जे अगोदर जे पुनर्वसन मंजूर झालेलं आहे ते बिगर शेतकऱ्यांना 3.70 आणि शेतकऱ्यांना 5 लाख आहे. परंतु आता नवीन GR आला आहे, त्याच्या अनुषंगाने सुद्धा आम्ही त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त किंवा बिगर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पॅकेज भेटेल असा प्रयत्न करू. जलसंपदा विभागाला त्याबाबत सहानुभूती आहे.
3,69,000चे जे स्वच्छ पुनर्वसनचे जे लाभार्थी आहेत त्यांना केव्हापासून हा लाभ भेटेल? आज तर तुमची स्वच्छ पुनर्वसनचं जे वाटप
हा, भूखंड वाटप पूर्ण झाले म्हणजे आता ती यादी अंतिम झालेली आहे. त्या अंतिम यादीतील सदस्य जे वाढीव कुटुंब आहेत त्यांना आता सोमवारपासून आपले जे सहाय्यक जिल्हाधिकारी साहेब आहेत ते आता नोटिसा वाटप करतील.
किती किती संख्या आहे त्यांची, किती लाभार्थी आहेत?
नाही, हा वाढीव कुटुंबाची संख्या आमचा विषय नाही आहे. ते अंतिम संख्या सहाय्यक जिल्हाधिकारी
आणि आजपासून आचारसंहिता लागलेली आहे, त्याच्यामुळे ह्या कार्यामध्ये काही विलंब होणार आहे?
नाही, अगोदर विलंब नाही होणार, कारण की हा जो शासन निर्णय आहे वाढीव कुटुंबाचा हा फेब्रुवारीमध्येच निघाला आहे आणि त्यानुसार जलसंपदा विभागातर्फे निधी वर्ग करण्यात आलेला आहे. आता फक्त वाटपाचे काम बाकी आहे, त्यामुळे याला अडथळा येईल असं वाटत नाही.
हे भासवाडी गावचे
तरी याबाबत जिल्हाधिकारी पूर्णतः दृढीकरण करतील.
हे भासवाडी जे वाढीव कुटुंबाचे जे 3,69,000चे जे लाभार्थी आहेत त्यांचा लाभ किती दिवसानंतर, किती तारखेनंतर सुरुवात होईल?
अगोदर त्यांचे हे पूर्ण छाननी होईल, त्यांना नोटीस दिल्या जातील. अंदाजे 279 आहेत बिहारीपूरचे, तर 3 दिवसात त्यांना दिले जातील. त्यांची छाननी पूर्ण झाल्यानंतर लगेच 2 दिवसात त्यांचे पैसे जमा होतील.
आजची जे प्रक्रिया पार पडली ते शांतपणे पार पडली.
हो, आजची ॲक्च्युली असं असतं की प्रत्येक गावामध्ये काही ना काही समस्या असतात. एक समस्या म्हणजे पूर्ण गावाची समस्या असं पण म्हणता येत नाही. आपण जर एक एक समस्येला आपण भिडत गेलो आणि जर एक एक टप्पा पार पडत गेलो तर पुनर्वसन पूर्ण होतं. आज सगळं बिहारीपूरच्या आणि भासवाडीच्या ग्रामस्थांनी असं दाखवून दिले की ते सुद्धा सकारात्मक आहेत. त्यांनी सुद्धा जिथं जिथं आपण बिगर शेतकरी किंवा शेतकरी असे आपण म्हणलो त्यांनी सुद्धा ते ऍक्सेप्ट केलेलं आहे. जिथं त्यांचा आक्षेप आहे ते आपण स्वीकारलेलं आहे.
पलट नाही, 370
त्याप्रमाणे त्यांच्याकरता प्लॉट राखीव ठेवण्यात आलेला आहे. तेच आता उरलेले जे आहेत 10 कुटुंब किंवा अजून जे 22 कुटुंब आहेत जे गावकऱ्यांच्या मते, त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करू टप्प्याने.
370.
ते 3,69,000चे नोटीस केव्हापासून वाटप होईल?
सोमवारपासून असं होईल असं वाटतं. याबाबत सहाय्यक जिल्हाधिकारी दृढीकरण करतील.
आपण या ठिकाणी पाहू शकता कार्यकारी अभियंता तिडके साहेब यांनी उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर या ठिकाणी चिठ्ठ्याच्या माध्यमातून भूखंड वाटपाचं प्रक्रिया भासवाडीच्या आत पार पडलेला आहे आणि अतिशय शांतपणे संपूर्ण शांतपणाने या ठिकाणी भूखंड वाटप झालेलं आहे. 165 या ठिकाणी भूखंड वाटप झालेले आहे. उर्वरित जे भूखंड होते, ज्या लोकांना भूखंड भेटले नाहीत त्यांना स्वच्छ पुनर्वसन देण्याचे GR या ठिकाणी आलेलं आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. 3,69,000चे जे वाढीव कुटुंबाचं अनुदान आहे ते येणाऱ्या सोमवारपासून या ठिकाणी त्यांची नोटीस वाटप होईल आणि आचारसंहितेचा त्याचा काही संबंध येणार नाही. हे प्रक्रिया सुरुवात राहील आणि हे प्रक्रिया पूर्ण पार पडेल असं या ठिकाणी तिडके साहेब यांनी गवाही दिलेली आहे आणि संपूर्ण भासवाडीची आज भूखंड प्रक्रिया पार पडलेली आहे. आणि आज आपण पाहू शकता सरपंच साहेब, सरपंच संपूर्ण गावकरी या ठिकाणी उपस्थित झाले होते. सर्वांना हे मान्य झालेलं आहे. ज्या पद्धतीने भूखंड वाटप झालं, शांतपणाने सर्वांनी भूखंड आपल्या आपल्या नंबर सहित त्यांनी चिठ्ठीच्या प्रमाणे माध्यमातून प्रक्रिया पार पाडून घेतलेली आहे. कॅमेरामॅन सोबत मी इसाक पटेल, NCN news TV Deglur. आज आपण पाहू शकता भासवाडीचे सरपंच बालाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं संपूर्ण गाव या ठिकाणी उपस्थित झालं होतं आणि आपण पाहू शकता त्यांनी आज संपूर्ण चिठ्ठीच्या माध्यमातून भूखंड वाटपाचं प्रक्रिया या ठिकाणी पार पडून घेतलेली आहे. जे 165 भूखंड या ठिकाणी वाटप झाले, 10 लोकांना या ठिकाणी भूखंड भेटले नाही, त्यांना स्वच्छ पुनर्वसन देण्यात येईल असं सुद्धा या ठिकाणी गवाही देण्यात आली. आणि याच्या पुढची जे तरुण पिढी आहे, जे वाढीव कुटुंबातले आहेत, त्यांना 3,69,000 मिळणार होते, ते केव्हापासून सुरुवात होणार आहे ते जाणून घ्या. सरपंच साहेब, आज भूखंड वाटप कशा पद्धतीने झालं?
चांगल्या पद्धतीने झाले. गावाने चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केले. सहकार्य करून ग्रामपंचायतीला सहकार्य समजा अधिकाऱ्याला सहकार्य करून आणि त्या ठिकाणी समजायला 165 प्लॉट वाटप झाले. 10 प्लॉट जे शिल्लक राहिले ते स्वच्छ प्लॉट पुनर्वसन देणार आणि किंवा त्या 10 लोकांना मध्ये समजा त्यांनी प्लॉट पाहिजे म्हटलं असेल तर त्याला ॲडजस्ट करून आणि प्लॉट देणार आम्ही. त्याला ज्यांना ऐका पहिले, ज्यांना प्लॉट लागणार म्हणले ग्रामपंचायतीकडे आले त्यांनी, त्या लोकांना आम्ही प्लॉट देणार.
प्लॉट कुठले देणार दुसऱ्याचे?
त्या स्वच्छ म्हणजे त्याला प्लॉट देऊन ह्याला स्वच्छ देणार. कोणी ते कोणाला चूक राहते, कोणी काही राहते, कोणाला अडचण राहते, त्याप्रमाणे ते स्वच्छ गावातली कुठलीही तक्रार येणार नाही.
आणि जे उर्वरित 28 का 30 लोक जे होते त्यांचं कसं होणार?
नाही जे 24 लोक आहेत, जे 22 ते 24 लोक आहेत, त्याच्यामध्ये नाव आलं नाही आतापर्यंतचे. आम्हाला चावडी वचन गेल्यापरी ते समजे डिप्टी कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, तिडके साहेब हमी दिल्यात की आम्ही एक महिन्यामध्ये द्यायला पूर्ण करून त्याला वाटप करून आता स्वच्छ पुनर्वसन देऊन त्या बाबतीमध्ये बोलणं झालं.
आज भूखंड वाटप झाले, याचे प्रमाणपत्र किती दिवसानंतर देणार?
हे जवळपास 8 दिवस ते 10 दिवस लागू शकतात प्रमाणपत्र देण्यासाठी.
आणि हे वाढीव स्वच्छ वाढीव जे कुटुंबाचे अनुदान भेटणार आहे ते केव्हापासून सुरुवात होणार?
सोमवारपासून चालू होणार आहे ते वाढ, सोमवार किंवा मंगळवारपासून नोटीस चालू होणार.
नोटीस तर ते किती दिवसामध्ये पार पडेल?
ते जवळपास ते इलेक्शनची तारखा आहे, इलेक्शनच्या तारखा सोडून, मीटिंग सोडून ज्या ज्या दिवशी इलेक्शनच्या तारखा नाही त्या त्या दिवशी त्यांनी तुम्हाला नोटीसवर तारीख टाकून देणार आहेत. तेव्हा म्हणजे एका दिवशी 70 लोक ते 60 लोक, 50 ते 60 लोक एवढं.
आज ज्या पद्धतीने कार्य पार पडलेलं आहे ज्या तिडके साहेबांच्या नेतृत्वाखाली ते चांगलं पडलं.
नाही, तिडके साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगलं पार पडले आजचा कार्यक्रम. तहसीलचे साहेब होते, तलाठी साहेब होते, नाईट तहसीलदार साहेब होते, तिडके साहेब होते, समजे तिडके साहेबाचे स्टाफ होतं. डिप्टी कलेक्टर साहेबांना आम्हाला जागा दिली, त्यापुढे त्याचे डिप्टी साहेबांचे माणसं होते इथं, त्यांनी समजून सहकार्य केले. सहकार्य करून शांततेनं काय आमचं पार पडलं पुनर्वसन. त्यावेळेस आम्ही समजायला अभिनंदन करतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता, येणाऱ्या सोमवारपासून भासवाडीचे नोटीस 3,69,000 वाढीव कुटुंबाचे अनुदानाचे नोटीस या ठिकाणी वाटप होतील असं सरपंच साहेबांतर्फे माहीत झालेलं आहे. आणि आपण पाहू शकता आजची जी प्रक्रिया आहे उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर या ठिकाणी पार पडली आणि सर्व गावकरी जेवढे लाभार्थी होते तेवढे लाभार्थी या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि प्रत्यक्षासमोर चिठ्ठी काढून त्याचा नाव निश्चित करून त्यांना प्लॉट भूखंड नंबर सांगण्यात आलेला आहे आणि त्यानुसार सर्वांना शांतपणे आणि संयमपणाने भेटल्यामुळं सर्व या ठिकाणी आनंदी झालेले आहेत. बालाजी पाटील सरपंच बासवाडीचे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं हे कार्य पार पडून घेतला. स्वच्छ पुनर्वसन याच्यानंतर जे 10 लोक उर्वरित राहिले त्यांना सुद्धा भेटून देतील असं या ठिकाणी त्यांच्याकडून मनोगत व्यक्त करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, NCN news TV Deglur.